नमस्कार, मी वर्षा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण आंबा पोळी बनवणार आहोत बघा, आंब्याची पुरणपोळी. तर इथे मी हे तयार पुरण घेतलं आहे. आता त्यामध्ये आपण आधी गॅस चालू करून घ्यायचा आणि त्यामध्ये जो हा पिकलेला आंबा आहे त्याचा गर बारीक करून टाकू शकता किंवा मग त्याचे काप देखील टाकू शकता. तर हा आंबा स्वच्छ धुवून घेतला आहे, तो आपण आता कापून घेणार आहोत आणि याचा असा गर काढून आपण मिक्सरमध्ये थोडासा बारीक करून घेऊ किंवा मग चाळणीवर देखील तुम्ही याचा गर काढून घेऊ शकता आणि तो यामध्ये मिक्स करायचा आहे. तर मी याचा गर काढून घेते आधी. तर हा आपण या एका आंब्याचा असा गर तयार केला आहे, तो आपण या पुरणामध्ये टाकून घेणार आहोत. आता मी इथे शिजवलेल्या पुरणात म्हणजे तयार केलेल्या पुरणामध्ये याचा गर टाकत आहे. तुम्ही आपण जेव्हा डाळ शिजवतो आणि पुरण बनवतो तेव्हा यामध्ये हा आंब्याचा गर असा टाकून पुरण तयार करू शकता. आता हा छान आपण या पुरणामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि एक दोन तीन मिनिटं अजून याला शिजवून घेणार आहोत आपण, म्हणजे पुरण आणि हा आंब्याचा जो गर आहे तो छान असा एकजीव होईल. चांगला असा मिक्स करून घ्यायचा यामध्ये आणि थोडा वेळ शिजून घ्यायचा आहे, म्हणजे घट्ट करून घ्यायचं आहे. पुरण शिजते तोवर आपण याचं जे पीठ बनवणार आहोत ते तयार करून घेऊ. इथे मी कणिक घेतले आहे म्हणजे गव्हाचं पीठ, त्यामध्ये टाकते चवीनुसार मीठ, पाव चम्मच हळद टाकायची यामध्ये, कलर छान येतो पुरणपोळीला. आता यात थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. पीठ जास्त घट्ट नाही भिजवायचं आपल्याला आणि जास्त पातळसुद्धा नाही, तर थोडंसं असं चपातीला बनवतो त्यापेक्षा थोडंसं पातळ बनवायचं.
पाणी थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. तर हे पीठ तयार झालं आहे. यात आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत आणि हे पाच दहा मिनिटासाठी साईडला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपलं जे पुरण शिजवायला टाकलेलं आहे ते सुद्धा तयार होईल. तर बघा असं हे छान मऊसूत पीठ तयार करून घेतलं आहे. आपण हे झाकून साईडला ठेवून देऊ. इकडे पुरणसुद्धा होत आलेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि हे पुरण थंड करून घेते. नंतर याच्या पोळ्या बनवूयात. तर पुरणही छान असं थंड करून घेतलं आहे आपण, मस्त तयार झालं आहे. पीठसुद्धा मुरलं आहे. चला आपण याची आता पोळी बनवायला घेऊ. या मळलेल्या पिठाचा छोटासा असा गोळा घ्यायचा आहे आणि कोरड्या पिठाला असं लावून घ्यायचं. याची वाटी तयार करायची आहे आपल्याला अशा पद्धतीने. आणि यामध्ये थोडंसं तूप लावून घेते मी. पुरण छान असं चौ चहू बाजूने पसरलं जाईल बघा पुरण लावल्यामुळे, आपलं तूप लावल्यामुळे. आणि यामध्ये छान हे जे थंड झालेलं पुरण आहे ते भरून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित हे बंद करून पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला. पुरण बाहेर येणार नाही असं हे छान बंद करून घ्या बघा असं. आणि परत एकदा कोरड्या पिठात बुडवून आपण याची पोळी लाटून घेणार आहोत. तवा सुद्धा गरम करायला ठेवला आहे. हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता चहू बाजूने काठापर्यंत पुरण आलेलं आहे. आपण ही पोळी आता तव्यावर टाकून घेणार आहोत. तुम्ही छोटी मोठी तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने पोळी बनवून घ्यायची आहे. आणि मस्त तूप लावून दोन्ही साईडने खमंग अशी भाजून घ्यायची बघा. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा पोळ्या बनवून घेणार आहोत.
आता थोडंसं हे एका साईडनं भाजले की मग आपण दुसऱ्या साईडने सुद्धा तूप लावून भाजून घ्यायची आहे. मस्त लागते ही आंब्याची पुरणपोळी, नक्कीच करून बघा. तूप भरपूर लावायचं आहे आणि खमंग अशी ही पोळी भाजून घ्यायची. आता ही पोळी आपण या ताटावरती काढून घेणार आहोत बघा. आता बाकीच्या ज्या राहिलेल्या पुरणपोळ्या आहे अशाच पद्धतीने बनवून घेऊ. तर आपल्या ह्या आंब्याच्या रसाच्या पुरणपोळ्या तयार झाल्या आहेत. गॅस बंद करते आणि मस्त खमंग लागतात ह्या, नक्की करून बघा आणि कशा झाल्या मला कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा नवीन रेसिपीसह.